पत्नीचे तुकडे तुकडे करून त्याला प्रेशर कुकरमध्ये शिजवलं. एका माजी आर्मी ऑफिसरने पत्नीची अशी निर्गुणपणे हत्या का केली? हैदराबादमध्ये एका रिटायर आर्मी ऑफिसरने आपल्याच पत्नीचा निर्गुणपणे खून केलाय आणि पत्नीच्या मृतदेहासोबत क्रूरतेच्या सर्व हद्द त्याने पार करून टाकले आहेत. या आर्मी ऑफिसरचं कृत्य असं होतं की कोणीही हे ऐकून अगदी हादरून जाईल. व्हिडिओमध्ये पुढं काय घडलं हे पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. 45 वर्षीय गुरुमूर्ती या रिटायर आर्मी ऑफिसरने आपल्याच पत्नीचा खून केलाय आणि मग तिच्या मृतदेहाला चिकन आणि मटणाप्रमाणे कापून त्याचे अनेक तुकडे करून प्रेशर कुकरमध्ये शिजवले. हा आरोपी पती गुरुमूर्ती हा मिलिटरीमधून रिटायर झालेला आहे. रिटायरमेंट नंतर तो एका संस्थेमध्ये गार्डची नोकरी करत होता. पत्नीला असं निर्घृणपणे संपवल्यानंतर नातेवाईकांसोबतच सर्वांना हा प्रश्न पडला आहे की गुरुमूर्तीने पत्नीला अशा पद्धतीने का संपवलं? गुरुमूर्तीचा गेल्या काही दिवसांपासून आपल्या पत्नीसोबत वाद सुरू होता आणि याच वादातून गुरुमूर्तीने आपल्या पत्नीला निर्घृणपणे संपवून पत्नीच्या शवाचे तुकडे प्रेशर कुकरमध्ये शिजवले आहेत आणि मृतदेहाची अशा क्रूर पद्धतीने त्याने विल्हेवाट लावली आहे. साधारणपणे 7 दिवसांपूर्वी गुरुमूर्तीची पत्नी असलेल्या व्यंकट माधवी या बेपत्ता झाल्याची तक्रार गुरुमूर्तीच्या कुटुंबियांनी पोलिसांमध्ये केलेली होती. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाची वेगवेगळ्या अँगलने तपासणी करायला सुरुवात केली. या केसच्या तपासादरम्यान पोलिसांचा संशय हा गुरुमूर्तीवर बळावलेला होता. जेव्हा पोलिसांनी सक्तीने गुरुमूर्तीची विचारपूस केली तेव्हा गुरुमूर्तीने जे कबूल केलं ते ऐकून पोलीस देखील हादरून गेले होते. त्यानं कबूल केलं की मी पत्नीची हत्या करून त्याचे तुकडे करून ते तुकडे प्रेशर कुकरमधून शिजवून त्याची विल्हेवाट लावली आहे. गुरुमूर्तीने आपला गुन्हा कबूल करत पोलिसांना सांगितलं की पहिल्यांदा त्याने पत्नीची हत्या केली, त्यानंतर पत्नीच्या शवाला त्याने बाथरूममध्ये नेऊन तिचे अनेक तुकडे केले आणि ते तुकडे प्रेशर कुकरमध्ये शिजवून त्याची कचऱ्याच्या माध्यमातून विल्हेवाट लावली. हा गुरुमूर्ती इतका क्रूर होता की त्याने विल्हेवाट लावण्यासाठी पत्नीच्या मृतदेहाचे मांस आणि हाडे देखील वेगवेगळे केलेले होते. 3 दिवसांपर्यंत तो पत्नीच्या देहाचे तुकडे करून प्रेशर कुकरमध्ये शिजवून त्याची कचऱ्याच्या माध्यमातून विल्हेवाट लावत होता. गुरुमूर्तीला एक मुलगा आणि एक मुलगी असून परिवाराच्या म्हणण्यानुसार गुरुमूर्ती आणि त्याच्या पत्नीचा गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता आणि या वादातूनच गुरुमूर्तीने पत्नीची अशी निर्गुणपणे हत्या केली आहे. आता पोलिसांनी गुरुमूर्तीला ताब्यात घेऊन त्याची रवानगी तुरुंगामध्ये केलेली आहे.